नियोजित भारत -पाकिस्तान क्रिकेट मॅच संदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मूग गिळून गप्प का? भारतीय जवान शहीद पत्नी यांचा जाहीर सवाल. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच वेळेला माझं कुंकू माझा अभिमान, माझं कुंकू माझा स्वाभिमान हे आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करण्यात आले. सांगली जिल्ह्यातील तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघामध्ये जिल्हाप्रमुख शंभूराज काटकर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. या वेळेला या विधानसभा मतदारसंघाचे उपजिल्हाप्रमुख संजय चव्हाण, महिला आघाडीच्या शोभाताई पिसाळ, उपजिल्हा संघटिका अश्विनीताई मोकळे, मनीषाताई पाटोळे, तालुका संघटक शहर संघटक सुनीताताई थोरात, कवयित्री सविताताई गावडे, वर्षाताई सर्जे, कामिनीताई कोळे, सरपंच मेघाताई मलमे, महिला आघाडी सरचिटणीस रुपाताई सावंत, मिनलताई माळी, अश्विनीताई माळी, शोभाताई कचरे, बाळाबाई साळुंखे, लक्ष्मीबाई पोद्दार, दीपालीताई सावंत, मीनाक्षीताई सूर्यवंशी, वंदना लोकरे, सीमाताई माने, युवा सेनेचे तालुका प्रमुख प्रवीण चव्हाण, तासगावचे उपतालुका प्रमुख पुरण मलमे, शहाजी जाधव, सचिन चव्हाण, पंडित बापू राजमाने, प्रमोद सावंत, दिलीप कोळगुडे, दत्तात्रय थोरात, उत्तम भोसले, संजय पाटील, शंभूराज हरमाटे, हनुमान सानप, रावसाहेब खरमाटे, राहुल माने, दिलीप लुगडे, अमोल रसाळ, दिलीप लुगडे, पोपट मोरे, सुमित माने, प्रमोद दरेकर, प्रदीप दरेकर, केतन कोरडे, उमेश पेटकर, प्रदीप जाधव, रावसाहेब खरमाटे, राहुल माने आदी उपस्थित होते. सौभाग्याचा अलंकार कुंकवाचा अपमान करणाऱ्या नरेंद्र मोदी सरकारचा धिक्कार असो. मिशन सिंदूर अजूनही संपलेलं नसताना पाकिस्तानबरोबर क्रिकेटच्या मॅचेस खेळणाऱ्या केंद्र सरकारचा धिक्कार असो. इस चुटकीभर का सिंदूर की कीमत तुम क्या जानो नरेंद्र बाबू. नरेंद्र बाबूंचा धिक्कार असो. देशासाठी रक्त सांडलेल्या सैनिकांच्या बलिदानाचा अवमान करणाऱ्या मोदी सरकारचा धिक्कार असो. सिंदूर नावानं ऑपरेशन राबवत देशभर स्वतःची पाठ बडवून घेणाऱ्या आणि राजकारण्यांसाठी सिंदूरचा वापर करणाऱ्या केंद्र आणि भाजप सरकारचा धिक्कार असो, अशा घोषणांनी शिवतीर्थ परिसर दणाणून सोडला. यावेळी बोलताना जिल्हाप्रमुख शंभूराज काटकर म्हणाले, तासगाव आणि कवठे महांकाळ तालुक्यामध्ये देशासाठी रक्षण करणारी अखंड गावच्या गावे सीमेवर लढत असतात. अनेक जवानांनी आपल्या जीवाचे बलिदान देऊन या देशाचे रक्षण केलेले आहे. काही दिवसांपूर्वीच भारतीय पर्यटकांच्यावर आणि सैनिकांच्यावर हल्ला करून अनेक निष्पापांचं बळी देऊन त्यांचं रक्त जातीवर सांडलं. त्या रक्ताचा दाखला देत ऑपरेशन सिंदूर आणि पंतप्रधानांनी घोषणा केली, पाणी आणि रक्त एका वेळेला वाहवू शकत नाही, माझ्या अंगात रक्त नाही तर सिंदूर आहे, असं म्हणून देशाला एक प्रकारचा निर्माण केला.
आणि पाकिस्तानवर हल्ला चढला त्याच वेळेला पाकिस्तान हा आपला कायमचा शत्रू राहिलेला असून त्याच्याबरोबर क्रिकेट खेळणं हे भारत सरकारने आणि बी सी सी आयने करून या शहीदांच्या जखमेवर मीठ चोळलं आहे. या गद्दार आणि देशाचं आव्हान केलेलं आहे, त्यांना सरकारमध्ये राहण्याचा काही अधिकार नाही. महाराष्ट्रात एकाच वेळेला हे आंदोलन सगळीकडे चालू असताना आज तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने हे आंदोलन करण्यात आले.
येथे दोन महिन्यापूर्वी जो भारतीय पर्यटकांच्यावर, भारतीय जवानांच्यावर जो भ्याड हल्ला पाकिस्तानच्या वतीने करण्यात आला, त्या हल्ल्याचे आरोपी आजही सापडलेले नाहीत. हे सापडलेले नसताना सुद्धा केंद्र सरकारनं पहिल्यांदा बघ्याची भूमिका घेतली. त्याचबरोबर या केंद्र सरकारनं या बाबतीत कठोर पावले उचलायला पाहिजे होती. इतक्या आतपर्यंत हे नापाक इरादे धरून पाकिस्तानच्या नागरिकांनी हल्ला केला, पाकिस्तानच्या सैन्यानं हल्ला केला म्हणून सांगितलं गेलं आणि नंतर लोकांचा उद्रेक होतोय म्हटल्यावर मग ऑपरेशन सिंदूरची घोषणा केली. पंतप्रधानांनी सांगितलं माझ्या अंगात रक्त नाही तर सिंदूर वाहतंय. आज ते सिंदूर थंड झालंय का? आज त्या सिंदूरची किंमत तुमची संपलेली आहे का? आज तुम्ही त्या कुंकवाचा सौभाग्याचं लेणं ज्या माता भगिनी विधवा झाल्या, आमचा सांगली जिल्हा, त्यातला हा तासगाव तालुका, कवठेमहांकाळ तालुका, रांजणी, मनेराजुरी सारखी गावं आहेत, जी सैनिकी गावं आहेत, देशासाठी बलिदान देणारी गावं आहेत, देशासाठी लढणारी गावं आहेत, देशाच्या सीमेवर अगदी काश्मीरपासून राजस्थानपर्यंतच्या सर्व सीमेवर, बांगलादेश असू दे, नेपाळ असू दे, या ठिकाणी सेवा करणारे आमचे भारतीय जवान आहेत. आमच्या ह्या हाडामासाचे, रक्तमासाचे आमच्या मातीतली माणसं आहेत. यांच्या बलिदानाची किंमत सिंदूर ऑपरेशनमधनं राजकारणात करून या भाजप सरकारनं वसूल केलेली आहे. मात्र आज भारत पाकिस्तानची मॅच जी अबुधाबीमध्ये होत आहे त्या मॅचला परवानगी देऊन या भाजप सरकारनं, मोदी सरकारनं देशद्रोह केलेला आहे आणि त्यांनी देशाची माफी मागितली पाहिजे. ही भूमिका शिवसेनेची आहे. आज आमच्या महिला आघाडीच्या वतीने हे आंदोलन घेण्यात आलेलं आहे. हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून आज आमच्या ह्या महिला संकलित केलेलं जे कुंकू आहे, जे सिंदूर आहे, मराठीत आपण कुंकू म्हणतो आणि हिंदीमध्ये सिंदूर म्हणतो, ते सिंदूर उद्याच्याला स्पीड पोस्टनं पंतप्रधानांच्या निवासस्थानी पाठवण्यात येणार आहे. महाराष्ट्रात एकाच वेळेला सर्व जिल्ह्यात, सर्व विधानसभा मतदारसंघात हे आंदोलन होत आहे आणि तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघामध्ये हे आज आम्ही आंदोलन केलेलं आहे आणि या केंद्र सरकारचा ह्या घेतलेल्या भूमिकेचा निषेध केला आहे.